गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु र साक्षात परब्रह्मा श्री गुरु सद्गुरु श्री नरेंद्राचार्य स्वामी यांचे अनुयायी काम करत असतात आणि याची अनुभूती हे मला वाटतं दोन चार दिवसापासून अखंड महाराष्ट्राला येत असत आपल्या धर्मासाठी कसं काम करावं किती प्रेम करावं त्या गुरुवर याचं जिवंत उदाहरण हे गुरुमाऊलींचे अनुयायी विजय वडेट्टीवार यांनी गुरुमाऊलींवर गरळ ओकली आणि त्यानंतर ज्या पद्धतीत मध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले त्याच्या निषेधार्थ त्या, त्या मोर्चामध्ये कुठेही जीवितहानी झाली नाही काय शिस्त त्या मोर्चामध्ये कुणाच्याही खाजगी मालमत्तेचं किंवा सरकारी मालमत्तेचं नुकसान झालं नाही हा एवढी शिस्त त्या मोर्चांमध्ये होती त्या आंदोलनामध्ये होती इतकं शिस्तबद्ध म्हणजे ही शिकवण गुरुमाऊलींची आहे त्यांना आणि त्या शिकवणीवर त्यांचे अनुयायी चालतात त्यांनी झलक दाखवली काल की आमच्या धर्मावर आमच्या गुरूंवर जर तुम्ही गरळो काल जर आमच्या गुरूंवर तुम्ही बोट उचलाल तुम्हाला कायदेशीरित्या खरं सांगते त्यांनी संस्कार संस्कृती हे तर गुरुमावलीने त्यांच्या अनुयायांना दिलंच शिस्त संस्कार संस्कृती त्याच बरोबर त्यांनी संविधानिकरित्या कसं चालायचं कसं वागायचं याची सुद्धा शिकवण त्यांनी दिलेली आहे मान्यच करावं लागेल कुठेही असंविधानिकरित्या त्यांचे अनुयायी वागले नाहीत काय शिस्त काय शिस्त ते कुठेही आरडाओरड नाही विनाकारण जाळपोळ नाही अजिबात नाही अजिबात नाही इतकं शिस्तबद्ध आंदोलनं त्यांची अखंड महाराष्ट्रात झालीय कोपऱ्यात झालीय शेकडो हजारो आंदोलनं झालीत अगदी महाराष्ट्र झालीत इतकी भक्ती त्यांची त्यांच्या आहे मला वाटत प्रत्येक हिंदूंनी आणि प्रत्येक हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या साधू संतांनी हे शिकवणं आपल्या अनुयायांना आपल्या शिष्यांना हे शिकवण देणं फार गरजेचं आहे फार गरजेचं आहे अरे काय मी थोडस म्हणजे माझं काम आहे माझं कामच ते आहे ज्या ज्या वेळा वेळेला माझ्या धर्मावर आघात होईल माझ्या साधू संतांवर कुणी बोट उचलेल गरळ ओकेल त्या त्या ठिकाणी मी उभी असते आणि त्याच पद्धतीत ते माझं काम आहे असं मी समजते त्याच पद्धतीमध्ये मी गुरु गुरुमाऊलींबद्दल काल दोन शब्द माझे बोलले वडेट्टीवार यांच्या विरोधामध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलला टाकलं काय डोक्यावर घेतलं हो त्यांच्या अनुयायांनी इतकं धर्माप्रती प्रेम असावं इतकं गुरुप्रती प्रेम असावं या कलियुगात सुद्धा ते करून घेणारे गुरुमाऊले आहेत हेही तेवढंच खरं अगदीच आपल्या शिष्यांना एका माळेत ओवण्याचं काम हे त्या गुरुमावलीने के। गुरु केलं गुरुमाऊली म्हणजे त्या माळेचा धागा आहेत आणि त्या धाग्यामध्ये हे अनुयायी एक एक मणी म्हणजे ते अनुयायी आहेत अशा मध्ये गुरुमावलीने ते जोडलेले आहेत माझी विनंती आहे तमाम हिंदू धर्माचं काम करणाऱ्या साधू संतांना गुरुमाऊलींना की हिंदू धर्म जोपासायचा असेल हिंदू धर्म जगवायचा असेल आणि हिंदू धर्मावर आघात करणाऱ्या प्रवृत्तींना टेचायचं असेल शिकवण माऊलींसारखी द्या खर सांगते शिकवण ही गुरुमाऊलीसारखी असू द्या काय ती शिकवण असेल हो त्या अनुयायांना काय ती शिस्त असती बघा मला फार फार खंत असायची या गोष्टीची की आपण ज्या वेळेला बघतो इस्लाम हे आपल्या देशातलं नाहीच हे मान्यच करावं लागेल दुसऱ्या देशात नाही येऊन दे ते आपल्या जमिनीवर आपल्या धर्तीवर ज्या पद्धतीत मध्ये त्यांचं त्यांनी ते काय एका रोपट्याचं त्यांनी झाड करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु ते काय शिस्त त्यांच्यात मध्ये आणि ती शिस्त बघून मला कुठेतरी खंत वाटायची की नमाजची वेळ झाली म्हणजे ती लोक जायचीच त्या टायमाला कितीही काही असलं तरी त्यांना काहीच घेणं नाहीये किती त्यांचा फायदा होऊ दे करोडो रुपयाचा फायदा होत असेल तरी त्यांची सेटर बंद असतात आणि ते मध्ये दे तुम्हाला दिसतात नमाजसाठी आपली माणसं का नाही याची खंत असायची मला का का धर्मासाठी वेळ काढत नाही परंतु गुरु माऊलींच्या अनुयायांकडनं हे शिकावं हो। कारण माझ्या ज्या शोभा या आहेत ना त्या टेलरिंगचे क्लासेस घेतात बरं त्या सरकारी क्लासेस घेतात पण तरी सुद्धा त्याच्यातनंही महानगरपालिकेचे क्लासेस घेतात त्या आणि त्याच्यातनंही ज्या वेळेला सेवा त्यांच्याकडे येत असते की बाबा इथे तुम्हाला सेवेला जायचं आहे त्यावेळेला शोभाई काहीही झालं तरी चालेल पण मला त्या सेवेला जायचंय मला तिथे हजर व्हायचंय एवढी शिस्त आहे त्यांच्यामध्ये मी त्यांचं नाव घेते कारण मी त्यांना बघितलंय सेवा करताना गुरुमाऊलींच पूजन करताना किंवा गुरुमाऊलींचे संस्कार त्यांच्या त्यांच्यामधनं ते झळकत असतात नेहमीच हे मी त्यांच्यात मध्ये बघितलंय मी की किती नाही काही काम असू देत नाही किती जवळचं असू दे मला सेवेला जायचंय आणि मला बाकी काही माहीत नाही माझी सेवा आहे तिथे म्हणजे ही शिस्त गुरु माऊलींनी लावली आहे अनुयायांना माझी विनंती आहे माझी विनंती आहे हिंदू बांधव भगिनींना धर्म कसा जोपासावा पुन्हा एकदा सांगते धर्म कसा जपावा आणि धर्माला कसं वाढवायचं आहे शिस्तबद्ध पद्धतीने हे गुरुमाऊलींसारखं जेव्हा काम करून आपण त्याच वेळेला धर्म जोपासल्या जाणार आहे धर्म जगवल्या जाणार आहे एवढं लक्षात ठेवा अगदीच अगदीच शिस्त लावणं फार गरजेची आहे आणि शिस्त कशाला म्हणतात त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे गुरुमाऊलींचे शिष्य आणि त्यांची भक्ती काय ते वेड्यासारखं प्रेम करतात ती लोक त्यांच्यावर वेड्यासारखं प्रेम करतात की आमचा गुरु आमच्यासाठी सगळं काही आहे देवही तोच आहे सर्व काही आमचा श्वास सर्व सर्व काही तोच आहे आमच्यासाठी झोकून दिलंय त्यांच्या अनुयायांनी त्यांना गुरुमाऊलीच्या सेवामध्ये एवढी एकनिष्ठता त्यांच्यामध्ये आहे क्या बात आहे धर्म धर्म जगवण्याचं आणि मला वाटतं धर्म जोपासण्याचं काम जे गुरुमाऊली करतायत त्यांना तोड नाहीये खरंच तोड नाहीये त्याची अनुभूती या तीन चार दिवसामध्ये महाराष्ट्राला आली असेल म्हणूनच पुन्हा एकदा विनंती करते महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या नाही तर देशाबाहेर देशा म्हणजे अमेरिकेहून सुद्धा मला एक कमेंट आलेली आहे की ताई मी अमेरिकेमध्ये असते आणि मी गुरुमाऊलींची शिष्य आहे माझ्या गुरुमाऊलींबद्दल तुम्ही जे काय बोललात ना खरंच तुमचे खूप आभार अमेरिकेला बाहेरच्या देशात सुद्धा त्यांचे अनुयायी आहेत जे निस्सीम भक्ती त्यांच्यावर करतायत निस्सिम प्रेम त्यांच्यावर करतायत निस्वार्थ प्रेम त्यांच्यावर गुरुचं आणि शिष्याचं नातं हे फार वेगळं असत आणि मला वाटतं कलियुगामध्ये जर खरंच निस्वार्थ प्रेम आणि निस्वार्थ भक्ती बघायची असेल ना आपल्या गुरुवरची ती स्वामी नरेंद्राचार्य यांच्या शिष्याकडे बघावं आणि त्यांच्याकडे बघावं काय ती गुरुवरची भक्ती काय ते प्रेम खरंच मी धन्य झाले आणि कुठंतरी फार समाधान वाटले मला की जे मला अपेक्षित होतं किंवा जी माझी इच्छा होती की का माझा माझ्या धर्मातले धर्म बांधव माझे एकत्र येत नाहीये ज्या वेळेला आमच्या धर्मावर आघात होतो ते कुठंतरी आता वाटायला लागलं की नाही एकत्र येतात येतात एकत्र ज्या वेळेला धर्मावर आघात होतो नक्कीच नक्कीच खरंतर त्या सर्व अनुयायांची मी खूप खूप आभारी आहे की ज्या ज्यांनी धर्मासाठी एकत्र आले आणि एवढं छान कार्य करतायत आणि त्यांच्याकडनं जे कार्य करून घेतायत ते गुरुमावले कोटी कोटी प्रणाम तुम्हाला माझा की तुम्ही एवढं छान पद्धतीमध्ये करोडोच्या संख्येने तुमच्या अनुयायी तुम्ही जोडलेत आणि ते इतकी निस्सिम भक्ती या धर्मावर तुमच्यावर करतायत यापेक्षा आणखी काय हवं हो? काय हवं हो? म्हणजे शब्द झालेले आहे आज जी संगीता वानखेडी जिच्याकडं शब्दांचा अगदी करोडांचा साठा असतो आज तिचे शब्द कुठेतरी अपुरे पडतायत तुमच्यासाठी खरंच अपुरे पडलेत आणि मला शब्द सुचत नाहीये की मी काय बोलू तुमच्यावर काय मी बोलू मी निशब्द झालेली आहे आज निशब्द झालेली आहे सर्व अनुयायांना सुद्धा माझा कोटी कोटी परिणाम इतकं छान पद्धतीत तुम्ही धर्माचं काम करताय खूप छान खूप छान गुरुमाऊलींनी जे रोपट लावलंय त्याचं पालन पोषण तुम्ही ज्या पद्धतीत करताय ना येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये याची फार गरज होती आणि तुम्ही लोकांनी ती सुरुवात केली गुरुमाऊलींच्या आदेशाचं पालन गुरुमाऊलींचा आदेश हा गुरु तुमच्यासाठी सर्वस्व आहे एवढं छान काम तुम्ही करताय खूप छान खूप छान खरंच खुच खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांची आता माझा धर्म सुरक्षित आहे नक्कीच नक्कीच कारण या कलयुगात सुद्धा कौरव आणि पांडव आहेत आणि तुम्ही पांडवांचं काम करतायत गुरुमाऊलींचे अनुयायी म्हणजे पांडवांचं काम करतायत करोडोच्या संख्येने कौरवांची संख्या पुढं आहे कौरवांची सेना पुढे आहे परंतु अगदी मुठभर पांडव धर्म वाचवण्यासाठी धर्म जगवण्यासाठी जे काम करत होते ना ते तुम्ही करताय असं म्हणायला हरकत नाही आणि श्रीकृष्णाची भूमिका हे गुरुमाऊली करतायत ज्या पद्धतीत मध्ये पांडवांना ते सांगत होते त्याच पद्धतीत मध्ये गुरुमावली तुम्हाला सांगतायत आणि तुम्ही काम करतायत हे युद्धच आहे हे धर्मयुद्धच आहे हो इथे हत्यार नाही आहेत इथे शब्द म्हणजे हत्यार आहेत आणि समोरच्याला जर तुम्ही त्या शब्दांमध्ये गार केलं नाही त्या पद्धतीतमध्ये समोरच्याला तुम्ही त्याचे वार थांबवले नाहीत तर मात्र तुमचा धर्म संपल्याशिवाय राहणार नाही हो आणि त्याच्यासाठी धर्मनिष्ठा असायला हवी आणि ती धर्मनिष्ठा काय असती हे तुमच्याकडे बघून कळते गुरुमाऊलींच्या अनुयायांकडे बघून कळते क्या बात है? क्या बात पुन्हा एकदा तुम्हाला कोटी कोटी प्रणाम गुरुमाऊली तुम्हालाही माझा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाईल ना जाईल मला माहित नाही परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून गुरुमाऊली कोटी कोटी प्रणाम तुम्हाला की तुम्ही मी कोण आहे मी तुमच्या पायाची दूर सुद्धा नाही मावली परंतु आज साक्षात्कार झालाय की माझा धर्म वाचवण्यासाठी माझा धर्म जगवण्यासाठी तो आलेला आहे अगदीच ह्याची अनुभूती आली ओम गुरुदेव Maç hakkında şapdan alıyor duvar alıyor, onu gurur duyuyor.